नमस्कार, DBC लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. रशियाकडून युक्रेनवर अणुबॉम्बचा हल्ला होण्याची शक्यता सध्या युक्रेनकडून व्यक्त केली जात आहे. तालिबानी राजवटीकडून आता महिलांच्यावर कडक निर्बंध घालण्यात आणले जाणार आहेत. यामुळे महिलांना त्रास होणार आहे, याचा आता सर्वत्र बोलबाला होत आहे. पुढील आठवड्यात मंगोलियाच्या दौऱ्यावर जाणाऱ्या व्लादिमीर पुतीन यांना अटक करण्यात येणार असल्याच्या शंका व्यक्त केल्या जात आहेत, कारण जागतिक क्रिमिनल न्यायालयाने आदेश दिला. इस्रायलकडून उत्तर वेस्ट बँक येथे करण्यात आलेल्या कारवाईत 10 जणांचा झाला आहे मृत्यू. युद्धाच्या आड राहून इस्रायलकडून पॅलेस्टाईनच्या जमिनीवर ताबा घेण्यासाठी प्रयत्न केला जात आहे असे व्यक्त होत आहे. लवकरच विधानसभांच्या जागा वाटपसाठी महायुतीचा फॉर्म्युलात सहमती होणार असल्याचे सांगितले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासंदर्भात जनतेची माफी मागितलेली आहे. राज्यातील काही भागात 6 ते 9 सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बाबत केलेल्या विधानासंदर्भात भाजप आणि शिंदे गटाकडून सावंत यांनी केलेल्या वक्तव्यावर सावध भूमिका घेत ते वैयक्तिक मत आहे असे संबंध. सिंधुदुर्गमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर नुकताच माजी गृहमंत्री तसेच आमदार सत्यजित उर्फ बंटी पाटील यांनी घटनास्थळी जाऊन भेट देऊन पाहणी केली आणि माहिती घेतली. माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन चंदगड तालुका पत्रकार संघाने नुकतेच तहसीलदारांना दिले. आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत सातीरदेवी भजन मंडळ बेटगिरीने प्रथम क्रमांक पटकावला. लाचेची मागणी झाल्यास फक्त एक कॉल करण्याचे ACBच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांनी केले जनतेला आवाहन आणि नुकताच पदभारही स्वीकारला. सोमवार 2 सप्टेंबर रोजी बेळगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरदराव पवार यांची अर्जुनराव घोरपडे यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमासाठी प्रमुख स्वच्छता अभियान अंतर्गत पुणे प्रदेश ब गटामध्ये चंदगड आगारला तृतीय क्रमांक, रोख 1,50,000 रुपयाचे बक्षीस, ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदासाठी मिलिंद आष्टीवकर यांची निवड करण्यात आली आहे. मुख्य विश्वस्त SM Deshmukh, Kiran Naik, Sharad Pabale इत्यादींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. धुक्यात हरवले आंबोली घाटातील वाट, गर्द झाडी नागमोडी वळणे, घाटमाथ्यावर टेकड्या सजल्या हिरवळीने.
आपल्या देशात जाणीवपूर्वक क्रीडा संस्कृती घडवली पाहिजे, असे हॉकी जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या र. भा. माडखोलकर महाविद्यालयात विद्यार्थ्यांसमोर व्यासपीठावरून बोलताना SV Kulkarni यांनी व्यक्त केले. डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या पुढाकाराने 1 सप्टेंबर रोजी हिरकणी महोत्सव नारी शक्ती मेळाव्याचे महागाव येथे आयोजन, कार्यकर्त्यांचा संवाद.